रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला.
अरे रेशीम धागा माझ्या मामाशी जुळला रे. आज या मामाच्या तळावरती तुम्ही आम्ही चालत इथपर्यंत आलोय ना, आज तुमचा आमचा सुद्धा धागा मामाशी जुळलेला आहे, म्हणून तुम्ही आम्ही मामाच्या दरबारात आलो. अरे कोणी सुद्धा येत नाही मामाच्या दरबारात, फार पुण्य लागतं, फार नशीब लागतं मामाच्या या दरबारामध्ये यावं लागतं. अरे हा दरबार आहे ना, तो स्वर्गात सुद्धा नाही रे. हा सुख सोहळा काही वाढ किंवा हा सुख सोहळा स्वर्ग नाही. या मामाने जो हा तेथे निर्माण केलेला तळ आहे ना, हा स्वर्गात सुद्धा नाही. स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म मामा. अरे स्वर्गातले देव सुद्धा इच्छा करतात आम्हाला या माणसासारखा जन्म मिळू दे, आणि मामाचा दरबार पाहायला मिळू दे, त्यांना सुद्धा मिळत नाही. तुमचं आमचं भाग्य मोठे, हा मामाचा दरबार तुम्हाला मला पाय मिळतो. तुमचा आमचा धागा मामाशी जुळा. म्हणून काय म्हणायचं, भंडारा कपाळी अति घोगरण काठी, भंडारा कपाळी अति घोगरण काठी राखी. बोला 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 मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, बाळू मामाच्या साठी राखी तो. हा तो नाचू लागला, गाऊ लागला, उड्या मारू लागला आणि मेंढ्या राखण्यात आनंद जो तो कुठं नाही बरं का. दिवस कसा गेला सुद्धा कळत नाही. एवढी सेवा मेंढी माऊलीची मनोभावे करताना आनंद असतो, फार आनंद असतो. तो अनुभव आहे एकदा तरी जीवनामध्ये कधीतरी. ते मामाने सांगितलं मी त्या मेंढीची सेवा करतो, ते मेंढीची तुम्ही सुद्धा सेवा करा. त्याने सांगितलं मामा तुम्ही सामान्य नाही, तुमच्यापाशी करतुम अकर्तुम अन्यथा करतुम शक्ती, मामा तुम्ही सामान्य नाही, आम्हाला तुमची सेवा करू द्या. मामाने सांगितलं मी मेंढीची सेवा करतो, पण माझी सेवा करू नका रे, मी देवाची ज्या सेवा करतो अगोदर त्याची तुम्ही करा. मामा कुठल्या देवाची सेवा करत होते? कुठल्या? पांडुरंग परमात्म्याची. कुठल्या? पंढरपूरच्या पांडुरंगाची सेवा करत होते. मामा पंढरपूरचे वारकरी होते, मामा पांडुरंगाचे भक्त होते. जाहीर आहे का? मामाने सांगितलं मी ज्या देवाची सेवा करतो त्याची सेवा करा. त्या सवंगडी पुण्या पाशनकरीने सांगितलं मामा कुठल्या देवाची सेवा करायची? मामाने सांगितलं जा तळामध्ये बघ कुठल्या देवाचे फोटो. तो धावत गेला, धावत गेल्यानंतर पाहिलं, सांगितलं मामा फोटो मुळे महाराजांचा दिसतोय, आप्पा हलशिदाचा दिसतोय, विठ्ठल बिरदेवाचा दिसतोय, काशीलिंगाचा दिसतोय, महालिंगरायाचा दिसतोय, कारंड्या लाडीचा कारंड्या मायकाचा दिसतोय, मरगुबाईचा दिसतोय. मामा सगळ्या देवांचे फोटो दिसतायत. अरे वेड्या, त्यातला मोठा फोटो कोणत्या देवाचा आहे? म्हणे मामा तो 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 तर पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याचा फोटो आहे. अरे मग विचार काय करताय? माझी भक्ती करण्या अगोदर त्या पांडुरंगाची भक्ती करा. त्या पुण्या पाशनगारीने सांगितलं मामा अहो या जीवनामध्ये आल्यानंतर तोच तर देव आम्हाला आपलासा करायचा आहे, त्याच देवाला शरण जायचंय, त्याच देवाची देवाची शरणागत पत्करून जीवनाचा उद्धार करायचाय. पण मामा तो देव आम्हाला तसा सहजासहजी प्राप्त होणार नाही. मामा त्या देवाला प्राप्त करण्याकरता अगोदर तुमच्या दरबारामध्ये यावं लागत, तुमचा दास व्हावं लागत. का तर मामा चरणामध्ये लाभ आहे, मामा तुमच्या सेवेमध्ये लाभ आहे. किती लाभ आहे, किती लाभ आहे, किती लाभ आहे. अभंगाचं प्रथम
येतो एक संत ठाई, येतो एक संता ठाई, येतो एक संत ठाई, येतो एक संता ठाई.
वा.
हो लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास,
हो.
मनविता त्यांचे दास. येतो एक संत ठाये, लाभ पाये.